AjitPawar यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात AjitPawar यांनी आता ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारे असल्याचं म्हणत ज्यांना तुम्ही निवडून दिलं होतं त्यांनी काय दिवे लावले असा सवाल उपस्थित करत AjitPawar यांनी संजय जाधवांवर निशाणा साधलाय. परभणीमधून महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांनी आज अर्ज भरला. अर्ज भरल्यानंतर परभणीमध्ये जाहीर सभा घेण्यात आली. जाहीर सभेमध्ये महायुतीचे सर्व महत्त्वाचे नेते, दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते आणि आज सभेमधून AjitPawar यांनी संजय जाधवांवर निशाणा साधलाय.
उद्याची निवडणूक परभणीकरांनो, जालनाकरांनो, ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. ही गावकीची आणि भावकीची निवडणूक नाही. त्याच्यामुळे त्या निवडणुकीकडे त्या अँगलनी आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. माग ज्याला आपण उमेदवार म्हणून निवडून दिलं त्यांनी दहा वर्षामध्ये काय दिवा लावला?